मराठी भाषा हे अमृत असून कालातीत व कालविजयी आहे. तरीही मायमराठीस प्रयत्नपूर्वक जपणे ही आपली सामाजिक जबाबदारी आहे. पोटापाण्याच्या उद्योगाची भाषा म्हणून इंग्रजीचा वापर करताना मराठीवर होणारा इंग्रजीचा परिणाम टाळला पाहिजे, असे सांगून विविध उदाहरणांद्वारे मराठीचे महत्त्व, शब्दांची लवचिकता व मराठी भाषेचे सामर्थ्य गायक व लेखक दीपक कलढोणे यांनी अधोरेखित केले. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि सोलापूर जिल्हा न्यायालयाच्या वतीने मराठी संवर्धन पंधरवडानिमित्त जिल्हा न्यायालयात मराठी संवर्धनाविषयी कलढोणे बोलत होते. यावेळी जिल्हा न्यायमूर्ती आझमी म्हणाले, आपल्याला आपल्याच मातृभाषेचे संवर्धन करण्याचा प्रयत्न करावा लागतो आहे, हे दुर्दैवी असून आपण मराठी प्राणपणाने जपलीच पाहिजे, असे मत मांडले. या कार्यक्रमास जिल्हा न्यायाधीश एम एस आझमी, रेखा पांढरे, प्राधिकरणाचे सचिव नरेंद्र जोशी, वेगवेगळ्या न्यायशाखांचे न्यायाधीश ॲडव्होकेट देवयानी गिणगी, ॲडव्होकेट रावळ, ज्येष्ठ विधिज्ञ उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार नरेंद्र जोशी यांनी मानले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.